रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड तालुक्यातील अनेक विकास कामांचे भूमिपूजन केले. यावेळी मंडणगड येथील गडकोट किल्ला संवर्धनासाठी व पर्यटनदृष्ट्या विकसित होण्यासाठी या किल्ल्याकरता अनेक विकासात्मक कामे करू असं आश्वासन खासदार तटकरे यांनी यावेळी दिलं. शिवप्रेमींना शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास हा याच गडकोट किल्ल्यांमुळे समजून येतो. मात्र विकासापासून वंचित राहिलेल्या अशा किल्ल्यांना पर्यटनदृष्ट्या जगासमोर आणणे फार गरजेचे असल्याने आपण किल्ल्यांवरील रखडलेल्या सुविधांची लवकरच कामे मार्गी लावू असे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. तसेच किल्ल्यावरील प्राचीन गणेश मंदिराला भेट देत श्री गणपती बाप्पाचं दर्शन देखील त्यांनी घेतले.
अनेक अडचणी आल्या, आता ते दूर झाल्या, बऱ्यापैकी काम सुरू आहे. आंबेत खाडीवरचा पूल दोनदा नादुरुस्त झाला, आताही दुरुस्त करून घेतला आहे. पुन्हा नवीन पर्याय पूल कसा करता येईल याचा आम्ही सरकारकडे पाठपुरावा सगळेजण करतो आहे. तर मला विश्वास आहे की हे सरकार नवीन पुलाच्या कामाला सुद्धा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल, जेणेकरून मंडणगडच्या या सगळ्या उद्याच्या भवितव्याच्या वाढीला एक पूरक आणि पोषक व्हायचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. इथं हे जे काही निवेदन दिलेलं आहे हे वरच्या किल्ल्याच्या संदर्भामध्ये आहे, ज्याची चर्चा आपण केली होती. विश्रामगृहाची दुरुस्ती, स्वच्छतागृह बांधणे, तलाव सुशोभीकरण, पाखाड्या बांधणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि 2 फेज 2 फेजची विद्युत वाहिनीची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून करता येतील याचा पूर्णपणाचा प्रयत्न आदिती राज्यमंत्री असताना आधी होती. काही काळ राहिला असता तर दुसरा टप्पा त्या त्याला मंजूर झाला असता, पण आता आम्ही एकत्रितपणाने हा दुसरा टप्पा कसा होईल याचा 100% प्रयत्न करू आणि या तालुक्याला सर्वंकष न्याय देणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भूमिकेतून आम्ही काम करू.